नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी आवळे आहे थोडेसे, म्हणजे मला हे आवळे खूपच आवडतात. ते मोठे गोल मोलावळे असतात ना, त्याच्यापेक्षा हा आवळा मला फार आवडतो, कारण हा तुरट अजिबात लागत नाही. आणि मला हा जर बाजारात कुठं दिसला तर मी आवर्जून आणते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पुढच्या वर्षापासून ह्याच प्रकारचे आवळे आमच्या देखील झाडाला लागायला सुरुवात होईल. यावर्षी थोडेफार म्हणजे फुलं वगैरे त्याला लागलेली, परंतु फळं काय यावर्षी फारशी धरतील असं वाटत नाही. मग म्हणून मी हे बाजारातून आणलेले आवळे असे धुवून वगैरे, तर धुतलेले बरे पडतात, धूळ वगैरे उडलेली असते आणि धुळीमुळं कसं स्वच्छ करणं हे प्रथम आवश्यकच असतं. तर स्वच्छ केले आणि थोडेसे याला काहीसे बारीकसे देठ असतात ना, ते पटकन निघत नाहीत. एकदम छोटासा काटा असतो का त्यासारखे हे राहतातच. आणि मग त्यामुळं काय होतं, कशाला उगीच ठेवायचं, ते दिसायला पण बरोबर दिसत नाही आणि ठेवलं तरी पण काय एवढं होत नाही, परंतु ते काढलं तर आपल्यालाच बरं वाटतं. म्हणून हे मी अशा प्रकारे स्वच्छ केलं. आणि हा मला म्हणजे एक खाण्यासाठी पदार्थ, मागच्या वेळी कशी मी चिंच चेचून ठेवलेली ती पण खूप छान झाली. नंतर त्याच्यात असा एक प्रकारचा सार तयार झाला, पातळ असा, कशाचा गूळ आणि चटणी टाकलेली मी, सरळ आपण खातो ना तिखट, आम्ही चटणी म्हणतो, तर ती टाकलेली, ते एकदम जबरदस्त झालं. एकदम सिम्पल रेसिपी असल्या तरी पण चवीला खूप छान लागतात. तर हे आवळे अशा प्रकारे मी स्वच्छ करून धुवून एका छोट्याशा माझ्या किचनमधल्या नॅपकिनवरती असं पसरले आणि थोडा वेळ सुकू दिले. म्हणजे थोडा वेळ म्हणजे फार नाही, आता कसं उन्हाळा असल्यामुळं खूप वेळ सुकवावं वगैरे असं काय नसतं. आणि त्यानंतर मी सिम्पल काटा चमचा घेतला आणि काटा चमच्याच्या सहाय्यानं ह्याला बारीक बारीक होल पाडले. होल का पाडले तर आपण जो सार तयार करणार आहोत चिंच आणि गुळाचा किंवा थोडक्यात पाक म्हणू, तो त्याच्या आतपर्यंत जायला पाहिजे. त्यामुळे त्याला एक विशिष्ट अशी चव येते आणि खूप असं खट्टा मिठ्ठा म्हणतो ना आपण हिंदीत, तसं चटपटीत लागतं म्हणून. तर गूळ कसा बघा, आता आपल्याला कसं आवडेल तसं आपण घेऊ शकतो. ह्याच्यात काय माप मोजणे म्हणजे असा काय प्रकार नसतो. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अधिक गूळ घालू शकता आणि जर तुम्हाला अधिक म्हणजे त्याच्यात सार बनवायचं असेल तर पाणी देखील जास्त मोठ्या प्रमाणात, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात असं नव्हे, तर समजा आता मी 1 कप घेतले तर तुम्ही 2 कप 2.5 कप पण घेऊ शकता. ह्याला जास्त सार तयार झालं तर ते पण खूप छान लागतं, राहिलेलं सार. आणि मग मला कसं मी आपलं 1-1.5 कपच घेतलं तुमच्या हिशोबानं तुम्ही करू शकता. असं याला काय अगदी करेक्ट कट टू कट मापदंड काही नाही. आणि हे चांगलं उकळू द्यायचं. तुम्हाला जर ह्याच्यासोबतच <clears throat> ह्याच्यात आवळे शिजवायचे असतील तर तो थोडा चिकट, म्हणजे कसं आपण हे करतो का लाडवाला वगैरे आपल्याला पाक तसा थोडक्यात पाक करायचा आहे. मग तो तुम्ही म्हणजे थोडासा चिकट ठेवू शकता किंवा अधिक प्रमाणात देखील चिकट करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की नको अधिक तर ते कडक होईल, तर फारसं कडक होत नाही, हे मऊच राहतं. कारण यापूर्वी पण आम्ही असं करून खायचो. मी काय जास्त ह्याच्यात सार ठेवलं नव्हतं, थोडंसं ठेवलेलं. तुम्ही जास्त ठेवलं तरी पण चालेल. तर हे असं आता शिजवून बऱ्यापैकी असं छान असं ह्याचा कलर पूर्ण बदलला. आणि माझ्याकडे छोटीशी एक बरणी होती लोणच्याची, ती काही दिवसांपूर्वी मी धुवून ठेवलेली. हे थंड झाल्यानंतर असं भरलं तरी चालतं. आणि साधारण म्हणजे फार नाही थंड झालेलं, थोडंसं गरम लागते तर तसं देखील भरलं तरी देखील खराब होत नाही, कारण आपण याच्यात गूळ वापरलेला असतो आणि वरून मीठ वापरलेलं असतं. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.